बाळा राणे आतापर्यंत अनेक उपोषणला बसलेत. त्यांच्या उपोषणची कारणं हे प्रत्येक वेळी वेगवेगळी असायची. यावेळी बाळा राणेंचं उपोषण हे बाळा राणेंच्या मागणीसाठी नाहीच आहे. मुळी समाजातील एक मागणी घेऊन बाळा राणे आज आपल्यासमोर आलेले आहेत. महत्त्वाची बाब ही आहे की आम्हाला अभिमान आहे की बाळा राणे आमचे मित्र आहेत, कारण ते समाजासाठी बोलत आहेत. यामध्ये एक वकील म्हणून मला ज्या काही गोष्टी समजल्या त्या मी आपल्यासमोर स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो. कुडाळ तालुक्यामध्ये अणाव नावाचे एक गाव आहे आणि या अणाव गावामध्ये ग्रामपंचायत घर नंबर 611 नावाचं एक घर होतं आणि हे घर जयसिंह राणे यांनी बांधलेलं होतं. सदरचं घर 1970च्या दरम्यान हे बांधलं. कागदपत्र दाखवतात की ते 70मध्ये बांधलं. त्यामुळे त्या घराची मालकी त्यांच्या मुलाकडे आली आणि मुलाचं नाव आहे प्रदीप राणे. हे प्रदीप राणे हे मुंबईला असतात. ते घराचं टॅक्स भरतात. मी आता कागदपत्र पाहिली, त्यामध्ये या वर्षाचा टॅक्ससुद्धा त्यांनी भरलेला आहे प्रदीप राणे यांनी. त्याचबरोबर या वर्षाचं घरपत्रक उतारं नवीन त्याने घेतलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ते घर आहे 611 असं म्हणायला काही हरकत नाही, कागदोपत्री घर आहे. परंतु प्रदीप राणे गणपतीला कोकणात आलेत आणि जाऊन बघतात तर त्यांचं घरच जाग्यावर नाही, त्यांचं घर चोरीला गेलं. आता घरसुद्धा चोरीला जातं ही एक आश्चर्याची बाब आहे. परंतु ते आतापर्यंत स्वतःचं घर म्हणून जे बघत होते ते घर जाग्यावर नाही. आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं अधिक शोध घेता की त्या जाग्यावर एक नवीन घर बांधलेलं आहे आणि ते घर शासकीय फंडातून बांधलेलं आहे. मग आता प्रश्न असा आला की हे नवीन घर बांधलं ते कोणी बांधलं आणि शासनाने फंड कोणाला दिला? आणि म्हणून बाळा राणेंचं म्हणणं आहे की हे घर, नवीन बांधलेलं घर हे अतिक्रमण आहे, त्यामुळे ते काढून मिळावं. आता हे जे घर नवीन आहे हे बांधण्यासाठी शासनाने फंड दिलाच कसा? नगर ग्रामपंचायत तर असं म्हणते की 611 नंबरचं घर जाग्यावर आहे, त्यांनी घरपावती दिली, त्याने पैसे घेतले, घर टॅक्स घेतला, त्याचबरोबर त्याने घरपत्र उतारासुद्धा दिला, परंतु जाग्यावर घर नसताना त्यांनी हे कागदपत्रे दिले कशी? म्हणजे यात ग्रामपंचायत दोषी आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी नवीन घर आम्ही ज्या वेळेला जे बांधलेलं आहे त्याला शासनाने फंड दिला. हा फंड कधी ग्रामपंचायत देत नाही, हा फंड गटविकास अधिकारी आणि वरिष्ठ खात्याकडून दिला जातो. मग गटविकास अधिकारी यांनी त्या जागेवर घर आहे किंवा नाही, असलेलं घर कोणत्या नंबरचं आहे आणि ते घर तिथं पूर्वीचं घर होतं ते काय झालं याची काहीही शहानिशा न करता हा फंड दिलाच कसा, हाही या ठिकाणी प्रश्न आहे. यामध्ये शासकीय खातं धोक्यात आहे हे लक्षात घ्या. त्याचबरोबर ज्या माणसांनी हे घर बांधलेलं आहे त्याचा त्या जमिनीकडे हक्क आहे किंवा नाही ही बाब अलैदा आहे, परंतु जुनं घर पाडून जुनी वास्तू जी आमच्या प्रदीप राणे यांच्या ताब्यात होती ती वास्तू पाडून त्यांनी हे घर बांधलेलं आहे. हे खूप वाईट आहे. समाजातील ही एक वाईट प्रवृत्ती आहे. कोकणामध्ये हे प्रश्न सर्रास घडत आहेत आणि अशा या गोष्टीच्या विरुद्ध आवाज उठवण्याची गरज आहे आणि हा आवाज प्रथम उठवण्याचं काम बाळा राणे यांनी केलेलं आहे. आमचा बाळा राणे यांना पूर्णपणे पाठिंबा आहे.
मस्त.